बहुतेकांचे आजोबा दारू पितात, माझे पण पितात, पण आम्ही त्यांना काय बोलू शकत नाही, कारण ते त्यांच्या पैशाचे पितात, आमच्या बापाच्या पैशाचे नाही. आणि मला माझ्या आजोबांचं एक पटतच नाही, प्रत्येक गोष्टीत बाप काढतात. म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या हे बरोबर, पण इज्जतीच्या बाबतीत it's not okay यार. उद्या त्यांनी माझा बाप काढला, मी त्यांचा बाप काढला, तर ते आणि ज्यांच्यासाठी मी त्यांचा बाप काढला तो माझा बाप, दोघं माझ्यावरच चढतील. मग मी काय बोलतच नाही. म्हणजे जर मॅच फिक्सिंग झालेलीच आहे तर बॅटिंग करून काय फायदा ना. एक दिवशी त्यांनी बेकार पिली, कसला राग होता कोणाला माहीत, माझ्या बापाला माहीत तर त्यांच्या बापाला माहीत. मी जाम जिंकलेली, I P L चालू होती. मला म्हणतात ही हा धोनी आहे ना, हा ऑस्ट्रेलियामधनं का खेळतोय? मला पाहायला आवडायचा, इंडियाकडनं वर्ल्ड कप बिल्डकप घेतला ना तो मला आवडायचा, पण आता मला हा ऑस्ट्रेलियात गेला ना तो मला पटला नाही. हा पैशासाठी आपला धोनी काय पण आपला हा करतो. मी बोललो हा करतो, पण तुम्ही फुकटचे रोहित शर्मा बोलू नका, काय तर स्पष्ट बोला. बोलतात हा म्हणजे त्यांनी जास्त पैसे दिले म्हणून धोनी आता त्यांच्याकडनं खेळायला लागला. हा मला काय पटला नाही धोनीचा. बोलो ती ऑस्ट्रेलिया नाहीये, ती चेन्नई सुपर किंग्स आहे आणि I P L चालू आहे, Mumbai versus C S K match चालू आहे. म्हणतात हो का, बारा बारा तू कोणाला सपोर्ट करतोयस? बोला मी मुंबई इंडियन्स. म्हणतात मी काम कर, तू माझे पाय चिप, पाय नाही चिपलेस ना तर मुंबई इंडियन्स हरेल आणि मुंबई जिंकायला पाहिजे. मग मी त्यांचे पाय चिपायला घेतले आणि टीव्ही चालू होती, तर मी पाय चिपताना काय तेवढा जोर लावत नव्हतो. तर मला म्हणतात शा पांगा झालेस तू, काय तुझ्या हातात जीवच नाही, मला काय जाणवतच नाही. मी बोललो हा जो प्रेशर आहे ना, आम्ही तुमच्या मानेवर लावला ना, तुम्हाला स्वर्ग जवळ जाणवलं, स्वर्ग. म्हणजे हे मी मनात बोललो, कोण उगाच बेवड्या माणसाची वाद घालणार, फुकटचा आपला टाइम घालवायचा. तर तो मॅच बघत होतो मी. अचानक हे इमोशनल झाले. मला म्हणतात तुम्हाला आमची लाज वाटते ना, आम्ही आपली म्हातारी माणसं. मी बोललो म्हणजे? ना म्हणतात तुमच्याकडे पाहुणे रावणी येतात, बाहेरची लोक, मोठी मोठी लोक येतात, आम्ही अशी चड्डी बनियन बसतो, मग ती तुम्हाला हसतात, तुम्हाला आमची लाज वाटते ना, तुम्ही कशी स्टँडर्ड माणसं, आम्ही आपली गरीब झोपडीत राहणारी माणसं. आता हे ऐकलं कोणाला पण म्हातारा माणसाची दया की यार म्हातारा त्याचं दुःख सांगतोय, मला नाही आली, कारण ते आमचं म्हातारे स्टँडर्ड हे बोलतात. ह्यांची पेन्शन माझ्या बापाच्या पगारापेक्षा जास्त, आणि यांचं यांची जी झोपडी आहे ना, यांच्या झोपडीला तीन रूम, चार पाडव्या, एक परसावर आणि एक अंगण आहे. यांना मी या बाबतीत कुठला सिंपती देऊ? नंतर मला बोलतात तू माझे एवढे पाय चेपलेस, मी माझी सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करतो.
घरात कोणची लायकी नाही आहे माझी प्रॉपर्टी घ्यायची, तूच माझी खरी सेवा करतोस. आता तुम्हाला असं वाटत असेल की आजोबांचं नातवावर किती प्रेम आहे, एवढं की ते सगळी प्रॉपर्टी नातवाच्या नावावर करतात. पण ते आमचं मत आहे, मला माहिती आहे, ते माझा आजोबा आहे. त्यांची वचनं ही टीव्हीवर येणाऱ्या बातम्यांपेक्षा खोटी असतात. ते मला प्रॉपर्टी देणार तर नाहीच, वर घरात हे बोलून भांडणं लावून ती वेगळीच. बोलतात मला इकडे एक चिपळूणला एक भाड्यान रूम बघ, म्हणजे कसं मी नी म्हातारी इकडे येऊन भाड्यान राह. गावात कसं डॉक्टरची सोयी सुविधा नाही आहे ना, मग जर मला काय झालं तर म्हातारी डॉक्टरकडे नेल, आणि तिला काय झालं तर मी नेन. मी म्हटलो तुम्हाला कशाला कुठे राहायची गरज आहे भाड्याने, हे तुमचंच घर आहे ना, तुम्ही इकडे येऊन राहा, मी बघतो तुम्हाला काय कोण बोलताय ते. म्हणतात हे कुठं माझं घर आहे, हे माझ्या पोर पोरग्याचं घर आहे, मी तर आपला पाहुणा म्हणून येऊन जातो. म्हटलो कोण तुम्हाला पाहुणा बोलतंय, मी आहे ना, कोण तुम्हाला पाहुणा बोलतंय ते मला सांगा, मी बघतो त्यांना. म्हणतात तू तरी इथं किती दिवस आहेस? काय म्हातारे हा स्वतःच नातवाला नरपडी लावते, हा अरे ह्यांचं वय कमी आहे आणि मला वर पाठवते. आजोबा बोलले म्हणजे तू पण उद्या पुण्या मुंबईला जाशील, तू पण नंतर या घरात पाहुणा बनूनच येशील माझ्यासारखा. ते मला असं लागलं. मुलींना नेहमी सांगितलं होतं की तू काय परक्या घरची, तू काय आमच्या घरची नाही, उद्या तू दुसऱ्या घरात जाणार, तू आमच्याकडे येणार नाही, तू तिकडची होऊन जाणार. पण मुलांना कोण सांगत नाही. बोलले आपण सगळेच पाहुणे हाव या पृथ्वीवर, उद्या आपल्या सगळ्यांनाच देवाघरी जायचं आहे. आणि एवढं बोलून ते एकदम शांत झाले. मी त्यांना हलवलो, हो काय हो हो, त्यांच्याकडून काही उत्तर नाही आलं. मी परत बोललो हो उठा, त्यांच्याकडनं काही उत्तरच नाही आलं. मी एकदम सुन्न झालो. थोड्या वेळाने जोरात पादण्याचा आवाज आला आणि हे म्हणतात हा आता जरा बरा वाटला. आणि त्यांनी मला बघितलं, बोलले अजून पाहिजे चिपतोस, तुला काय वाटलं जास्त पाहिजे चिपलेस तर मी माझी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करीन. तेव्हा मला समजलं की यांची दारू उतरली. आणि अजून एक, त्या दिवशी मुंबई इंडियन्स मॅच जिंकली. मी सकाळी उठून बातम्यांना बघितलं आजोबांसोबत.